नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी विषय बुद्धिमत्ता घटक 4 तर्कसंगती व अनुमान उपघटक क नावात बदल व्यवसाय 3. प्रश्न 1, मोराला गरुड म्हटले, गरुडाला पोपट म्हटले, पोपटाला कावळा म्हटले तर पिसारा कोणाला असतो? विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, पिसारा कोणाला असतो? पिसारा असतो मोराला. इथपर्यंत समजल्यानंतर आता मोराला काय म्हटलंय? मोराला गरुड म्हटलं. बघा, पिसारा कोणाला असतो? पिसारा असतो मोराला आणि मोराला गरुड म्हटलं म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गरुड. प्रश्न नंबर 2, मराठीला इंग्रजी म्हटले, इंग्रजीला विज्ञान म्हटले, विज्ञानाला गणित म्हटले, गणिताला भूगोल म्हटले तर पाढ्यांचा समावेश कोणत्या विषयात असेल? विद्यार्थी मित्रांनो, तर पाढ्यांचा समावेश असतो गणितामध्ये आणि या ठिकाणी गणिताला भूगोल म्हटलं म्हणून उत्तर भूगोल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 3, वारुळाला घरटे म्हटले, घरट्याला गोठा म्हटले, गोठ्याला तबेला म्हटले, तबेल्याला खुराडे म्हटले, खुराड्याला घर म्हटले तर घोडा कोठे राहतो? मित्रांनो, तर घोडा कोठे राहतो? घोडा राहतो तबेल्यात आणि तबेल्याला काय म्हटले? तबेल्याला खुराडे म्हटले म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 खुराडे. मित्रांनो, तबेल्याला काय म्हटलंय? खुराडे, म्हणून आपलं उत्तर खुराडे. प्रश्न नंबर 4, मार्चला एप्रिल म्हटले, एप्रिलला जून म्हटले, जूनला ऑगस्ट म्हटले, ऑगस्टला ऑक्टोबर म्हटले, ऑक्टोबरला डिसेंबर म्हटले तर स्वातंत्र्य दिन कोणत्या महिन्यात असतो? मित्रांनो, तर स्वातंत्र्य दिन कोणत्या महिन्यात येईल? स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये असतो आणि ऑगस्टला ऑक्टोबर म्हटलंय. बघा, स्वातंत्र्य दिन असतो ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्टला ऑक्टोबर म्हटलेलं आहे म्हणून आपलं उत्तर आहे ऑक्टोबर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 ऑक्टोबर. प्रश्न नंबर 5, द्राक्षाला केळी म्हटले, केळीला सफरचंद म्हटले, सफरचंदाला आंबा म्हटले, आंब्याला पपई म्हटले, पपईला फणस म्हटले तर फळांचा राजा कोण? मित्रांनो, तर फळांचा राजा कोण? फळांचा राजा आहे आंबा आणि आंब्याला पपई म्हटले म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 पपई.
प्रश्न नंबर 6, रिक्षाला सायकल म्हटले, सायकलला विमान म्हटले, विमानाला जहाज म्हटले, जहाजाला आगगाडी म्हटले, तर विमानतळावर कोण थांबेल? मित्रांनो, तर विमानतळावर कोण थांबेल? विमानतळावर विमान थांबणार आणि विमानाला जहाज म्हटलंय म्हणून आपलं उत्तर जहाज. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 जहाज. प्रश्न नंबर 7, गव्हाला तांदूळ म्हटले, तांदूळाला ज्वारी म्हटले, ज्वारीला बाजरी म्हटले, तर भात कशाचा करावा लागेल? मित्रांनो, तर भात कशाचा करावा लागेल? भात करतो आपण तांदळाचा. मग या ठिकाणी तांदळाला ज्वारी म्हटलेले आहे म्हणून आपलं उत्तर आहे ज्वारी. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 ज्वारी. प्रश्न नंबर 8, तुपाला लोणी म्हटले, लोण्याला दही म्हटले, दह्याला दूध म्हटले, दुधाला तेल म्हटले, तर चहामध्ये काय वापराल? मित्रांनो, चहामध्ये आपण काय वापरतो? दूध वापरतो आणि या ठिकाणी दुधाला तेल म्हटलं म्हणून आपलं उत्तर आहे तेल. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 तेल. प्रश्न नंबर 9, नाकाला कान म्हटले, कानाला डोळा म्हटले, डोळ्याला हात म्हटले, हाताला पाय म्हटले, तर आपण टीव्ही पाहण्यासाठी कशाचा उपयोग करतो? मित्रांनो, तर आपण टीव्ही पाहण्यासाठी कशाचा उपयोग करतो? टीव्ही पाहण्यासाठी आपण डोळ्याचा उपयोग करतो आणि या ठिकाणी डोळ्याला हात म्हटले आहे, डोळ्याला हात म्हटले म्हणून आपलं उत्तर आहे हात. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 3 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.